Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटविण्याची कळवणमध्ये मागणी. कळवण गेल्या काही दिवसांपासून रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीविषयी मोठा वाद निर्माण झाला असून या समाधी हटविण्याची मागणी राज्यभरातून जोर धरू लागली आहे. त्याच पार्श्वभूमीवर कळवण शहरातील शिवप्रेमींनीही या मागणीसाठी पुढाकार घेतला असून कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांना निवेदन सादर केले. यावेळी प्रदीप पगार, प्रमोद रौंदड, शशी हिरे, मुन्ना काकुडते, भोला पगार, सूरज पगार, युवराज वाघ, दीपक देवरे, संदीप शिंदे, दीपक वाघ, राहुल पगार, प्रवीण पाटील, किशोर पवार, गोरख देवरे, ललित आहेर, अजिंक्य पवार, संदेश निकम, पंकज निकम, रवींद्र आहेर, सागर जाधव, वैभव पवार, किरण जाधव, तुषार वाघ आदी शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यभर गाजत असलेल्या या प्रकरणावर विविध स्तरातून प्रतिक्रिया उमटत आहेत. कळवण शहरातील शिवप्रेमींनी रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी त्वरित हटवावी अशी मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.